तरी सर आता तुम्ही गेल्या वर्षी मान्सूनचा अंदाज सांगितला होता.
हम्म, हम्म, हम्म.
तरी मग आता ह्या वर्षी मान्सूनचा अंदाज खरा होईल का तुमचा?
आता बघितलंय तुम्ही गेल्या वर्षी आपण जो अंदाज सांगितला होता, मला वाटतं पाच मार्चला एक रिपोर्ट दिला होता आपण दोन हजार चोवीस मध्ये, आणि पाच डिसेंबरला देखील दोन हजार तेवीसला दोन हजार चोवीसचा पावसाळा देखील सांगितला होता.
हां.
म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर शेवटी पाच मार्चला एक रिपोर्ट दिला.
हां.
त्यानंतर तो रिपोर्ट सुधारित करून म्हणजे टक्केवारीमध्ये पुन्हा त्याची किती वाढ होते बघून आपण पाच मार्चला देखील रिपोर्ट दिलाय.
हां.
ह्या वर्षी आपण दिवाळी होताच एक रिपोर्ट दिलाय. त्यानंतर आता पाच जानेवारीच्या आसपास एक रिपोर्ट दिलाय. त्याच्यामध्ये आपण काढलेली टक्केवारी जी आहे ती पंच्याण्णव आहे, म्हणजे ला निनाचे संकेत देखील त्याच्यामध्ये आपण सांगितले आहेत.
हां.
आणि लग्नाच्या तारखा हा वेगळा भाग आहे आणि मान्सूनची कंडिशन देखील वेगळा भाग आहे. आता ही देखील तुम्हाला कंडिशन समजून सांगतो. तुमचं एक स्वतःचं युट्यूब चॅनल आहे म्हणून तुम्हाला एवढी इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न करतो, कारण की जेणेकरून ही जी माहिती आहे ती इतरांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
हां.
म्हणजे हवामान अंदाज, हवामान अभ्यासक किंवा हवामानाचा जे अंदाज आम्ही लावतो ते कुठल्या बेसवर लावतो किंवा त्याच्यामागं पारंपरिक चिन्ह आहेत का किंवा कुठल्या तरी मॉडेलचा आधार घेऊन हे संकेत देण्यात येते का, हे सगळं तुम्हाला स्पष्टीकरण देतो. आता बघा, लग्नाची तारखा ही फिक्स डेट असते, तिच्यामध्ये चार दिवसाचा आठ दिवसाचा फरक तो पडतोच लॉंग टर्मच्या अंदाजामध्ये, ते देऊ शकत नाही.
हां. हां.
पण मान्सूनची जी कंडिशन असते ती पूर्णतः पॅसिफिक महासागरामध्ये बनलेल्या पाण्याच्या पातळीच्या टेम्परेचरवरती अवलंबून असते. हे टेम्परेचर जर खाली झालं तर लानिनाची ऍक्टिव्हिटी चांगली असते, लानिना ऍक्टिव्ह होतो आणि आशिया खंडाकडे त्याचा जे ट्रेंड विंड्स असतात जे मे आणि जूनच्या सुरुवातीला ते वाहत आहेत, जून मे शेवटी आणि जूनच्या सुरुवातीला, यामध्ये तो बदल घडून येतो आहे.
हं. हं.
याच्यामध्ये जर अरबी समुद्रा सॉरी पॅसिफिक महासागरामध्ये जर वॉर्म वॉटर म्हणजे जर कोमट पाणी असेल तर त्याची टेम्परेचरची जर डिग्री मध्ये मोजलं आपण तर दोन डिग्री तीन डिग्री जर आसपास गेलं तर अल्निनोमध्ये कन्फर्म होतंय. वारे हे वीक होतात, कमी कमकुवत होतात. आणि ज्यावेळेस हे वॉर्म वॉटरच्या ऐवजी ते कोल्ड वॉटर झालं असेल किंवा साधारण वॉटर झालं तर ह्या दोन हजार चोवीस सारखा पावसाळा असतो. आणि ते अजूनही कोल्ड वॉटर झालं तर वारे हाय प्रेशरने जोराने वाहत आहेत, त्यामुळे तिकडनं बाष्प घेऊन येण्यासाठी किंवा ट्रेंड विंडला अजून गती मिळते, त्या पद्धतीनं अशा खंडाकडे त्याचे धाव देखील घेतला जातोय. त्यामुळे मान्सूनच्या अंदाजामध्ये आम्ही जो अंदाज बांधतो मॉडेलवरती जर असं टेम्परेचर आम्हाला दिसलं की आम्ही त्याचे बाकीत बांधतो आणि ते आतापर्यंत सक्सेसफुली झाले.
हं.
त्यामुळे ह्या बेसवरती आम्ही मॉडेलच्या बेसवरती ही, आणि मान्सूनचं कसं असतंय चार दोन दिवस मागे पुढे झालं तरी धगतंय किंवा टक्केवारी जास्तही घसरली तरी चालत नाही, पाच टक्के घसरली तरी चालते.
हां.
आता आपण दोन हजार तेवीसची टक्केवारी दोन हजार बावीस मध्ये अशी काढली होती, ती पंचावन्न ते पासष्ट टक्के काढली, त्या पद्धतीने तो अल्निनोचा आपण काळ बघितलाय. दोन हजार चोवीस मध्ये आपण ती ऐंशी ते पंच्याऐंशी काढली तर चांगला पावसाळा आपल्याला साधारणपणे पाहायला मिळाला आहे.
हं.
तर ह्या वर्षी टक्केवारीमध्ये ह्या बेसवर आपण मॉडेलच्या बेसवर सांगतोय की पंच्याण्णव टक्के होणार आहे.
हो.
याच्यामध्ये उलट पाच टक्के वाढवली, शंभर टक्के पाऊस चांगला राहील, पण जर कमी झाली तर पंच्याण्णव वरती येईल. पण ह्या दोन हजार चोवीस पेक्षा हा पावसाळा अधिकच राहील असा अंदाज आपण त्याच्यामध्ये व्यक्त केला आहे.
हां, हां.
हम्म. त्यामुळे लग्नाच्या तारखा याच्यामध्ये आपण देणं कठीण वाटतंय. जर तुम्हाला लग्नाची तारीख तुमची जवळ आली, पंधरा दिवसाच्या किंवा एक महिन्याच्या अंदाजामध्ये आली तर सत्तर टक्क्याची आपण कॅपॅसिटी देऊ. पण आता जानेवारीच्या ह्या डेटला त्या पुढच्या मे किंवा एप्रिलची जी कन्फर्मली तारीख असते ती देणं शक्य नसते. तर एक अंदाज म्हणून त्या भागातला एल पी प्रेशर एरिया पाहून, त्या टायमिंगला सूर्यप्रकाशाची तीव्रता पाहून किंवा त्यावेळेस वाऱ्यामध्ये काय बदल होईल मॉडेलनुसार ते पाहून नक्की तुम्हाला ते कन्फर्मली सांगू शकतो आपण.
हां, हां. हां, हां.
ठीक आहे,
ठीक आहे सर. धन्यवाद हां सर.
धन्यवाद. धन्यवाद.